आणि पाहुण्याला पाणी दे किंवा.
पाहुणे बाय महागच चला तुम्ही, नाही तर इकडं आमचं व्हायचं.
आईश, गडी उभा राहिला, आम्ही नाही पाहिला, गडी उभा राहिला, आम्ही नाही पाहिला.
हो. I I I बापू, तुम्ही तर दुसरा बापूच दिसतोय, काहीच फरक नाही हा.
बापू. हो, चेहरा फिरा बापू घेतो दिसतो.
तुम्हाला बापू म्हटलं तरी चालेल.
आता
दातन हिण उगावल्यात, काय खरं नाही बाबा बाबा.
आता एक वर्षाच होईल ना.
एक बर्थडे आहे का?
आता 15 तारखेला बर्थडे आहे.
हाय वय, आधीच सांगा आम्हाला.
ए दादू,
मोठा बावला आणती का बाहुली?
हाय का नाही हो? आणि ती त्याच्या वाज नाही एवढा भाऊला. होय, काय आणू र?
काय आणती बावला, आणती का बाहुली?
आणि ती काय तरी
करायचं आपलं छोटासा.
होय. सकाळी आजीने तुला आंघोळ घातली का मला सांग ग?
मग घातली रानात आम्ही खुरपत होतो, खुरपत होतो ना.
घातली का आंघोळ? हा, काय खुरापताय?
घास
किती काय अगं, 2 किलो का?
हो भरले. अण्णाला लई काम आहे आमच्या, त्याच्यामुळे अण्णा असा इथं जसं करतोय. काय
सकाळ धरणं कालवा कालवा लावलाय, आता मग मी तरी काय करू?
कशाची पीठ आहे तुझी?
थालीपीठ म्हणजे धपाट्याचं पीठ, एक जणाची ऑर्डर आहे 2 किलो, ते द्यायचंय, पण त्याला भरून द्यायचंय, ते दळायला न्यायचंय.
हो ना, त्या जोताबाईनं दिलं, तिची ती पाळ्यानं तुटली ती.
मस्तपैकी सांडगं घालायला चालले आता.
दिकी.
अरे अण्णा थमकी, हातातलं पीठ तरी माझ्या संपू दे की. आमच्या अण्णाची गडबड इतकी असते की तो मला श्वास पण घेऊन देत नाही.
मम्मी, ही ब्लाऊज क्रॉप टॉप म्हणून होईल माझा लय भारी.
तूच घाल, तुलाच आणलाय, तूच घाल.
नाही बाई, सांगते ग.
आता टोप ती ढिवरी राहायची तुझी उघडी
तिला सकाळ तेच पडलंय, मम्मी मी
पण तू तरी कसली घासली
द्यायचा नाही घालून तिला आजच्या दिवस.
दे इकडं.
नाही सांगती व.
लेक नाही तवर लिहून घ्या आणि सून नाही तवर खाऊन घ्या.
नाही नाही, आजीला बरं वाटत तसं म्हणल्या पोरीने. हा हो,
मला लय आनंद होतो.
कुठं आणल्या तुझी?
ही इकत आणलाय ब्लाऊज,
ए मम्मी, का खोट्या बोलती? मामीच आहे म्हणून सांग की स्पष्टपणे.
ही मामींनी इकत आणलाय आणि मामींला बसाना म्हणून मामीने मला ट्रान्सफर केला की मग वय ताई तुम्ही घाला.
काय लढू नका काकडीला.
हम्म.
थांबा अण्णा, आली मी घेऊन दम पोर. चल चल तिकडं, तुला नेते फिराय, चल.
जा तिकडे जा, जा.
आमच्यात बघ कसलं पाणी आलंय सगळं तळ्यात. आमचं घर तळ्यात झालंय बघ आता पाण्याच्या कडेने. तुमच्यात आहे का पाणी?
आमच्या बी घराच्या पुढे आहे.
आहे का पाणी तुमच्यात? हाय
हाय हाय, आम्ही बी तळ्यातच आहे.
हा पडचाल. छट सांडगं तयार आहेत, वाळलेले एकदम खडंग असे. आणि ऊन बघा कसं काय.
हा का बघा.
ही नको याव कसं काय वाळल्यात, एकच नंबर.
हं.
आणि वारं असलं सुटलंय की काय मापत नाही, असं वाटतंय काय राहतंय का नाही आता दारात काय माहिती, इतकंच वारं सुटलंय. सांडगे एकदम खडंग, पटापटा ऑर्डर टाका, पाऊस नाही तवर. आमच्या इकडे ऊन आहे, पाऊस नाही तवर सांडगे मिळतील, परत महिनाभर मिळायचे नाही. तुम्ही परत म्हणता रेशमात आहे आम्हाला सांडगे पाहिजेत. आताच पटापटा ऑर्डर टाका, वाळलेले सांडगे एकदम मस्त कडक आहेत.
परत मम्मीला ह्यांना भाजी काढाय पण जायचंय.
नाही मिळतील पण मग परत उशीर होणार, करायचे, घालायचे, वाळवायचे. आता कसं आता हे वाळवून हे करून ठेवलेलं इथं.
असू द्या, तर म्हणलं एक छोटासा व्हिडिओ आणि पटापटा सांडग्याच्या ऑर्डरी टाकून घ्या. आपल्याकडे गावरान लसूण पण मिळेल. बऱ्याच जणांनी घेतलाय, बऱ्याच जणांना काही माहित नसेल की बाबा आहे, पण आपल्याकडे गावरान लसूण पण आहे. तुम्हाला सगळं मिळेल आणि व्यवस्थित मिळेल, एकदम सुंदर असं गावरान लसूण, एकदम गावरान प्युअर. आणि तुम्हाला ऑर्डर टाकायची असली तर नंबर सांगते, कुणाला म्हणजे हे नसलं, 9699083827 हा माझा नंबर आहे.
आणि इंग्लिश मधला पण सांग.
तर व्हॉट्सअपला तुम्ही करू शकता.
थांबा.
आणि बाय सगळ्यांना, शुभ दुपार.
हम्म.